मैत्रिणींनो, बरेचदा तुम्ही नोटीस केलं असेल, जर का तुमच्याकडे अशाच प्रकारचा सिंक असेल आणि त्याला या प्रकारचा नळ वरच्या भागाला लावला असेल तर भांडी धुताना किंवा इतर कुठलीही वस्तू धुताना जे भरपूरसं पाणी असतं ते ओट्यावर पडतं, ओटा पूर्ण ओला होतो. इवन ते पाणी खाली सांडून आपल्या अलमाऱ्या देखील ओल्या होतात आणि भांडी घासताना आपले कपडे देखील ओले होतात. तर त्यासाठीच मला नेहमी ॲप्रन घालावं लागायचं, जेणेकरून माझे कपडे ओले होणार नाही. या व्यतिरिक्त सिंक वॉश करताना देखील ते व्यवस्थित वॉश होत नव्हतं, मग मला ते ग्लासने पाणी घालून व्यवस्थित वॉश करावं लागत होतं. तर त्यासाठीच मी एक उपयोगी वस्तू मागवली आहे जी मला खूप जास्त युजफुल वाटली. तर हे आहे tap extender. हे जस्ट आपल्या नळाला अटॅच करायचं आहे. या व्यतिरिक्त यामध्ये बटन दिली आहे, तुम्ही वाटेल तर नॉर्मल नळाचाही यूज करू शकता आणि या बटनच्या हेल्पने या नळाचं कन्वर्ट शॉवरमध्ये देखील करू शकता. तर बघा, हे जस्ट आपल्या जे नळाची टोटी आहे त्याला अटॅच करायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा कनेक्टरही मिळून जातील जर व्यवस्थित फिट होत नसेल तर. आणि बघा, याला जी बटन दिलेली आहे ती जस्ट आपल्याला प्रेस करायची आहे. प्रेस केलं तर तुम्ही याला दोन मोडमध्ये कन्वर्ट करू शकता. इवन हा रोटेटिंग आहे, अगदी हाताने मोल्ड होतो. तर भांडी घासताना तुम्हाला ज्या पद्धतीने भांडी वॉश करायची आहे त्या पद्धतीने देखील वॉश करू शकता. आणि आता नळ एक्सटेंड झाल्यामुळे पाणी देखील आजूबाजूला उडत नाही. फक्त 250 रुपयाला मी हे मिशोवरून मागवलं आहे आणि मला खूप युजफुल वाटलं. जर या प्रॉब्लेमला तुम्हीही फेस करत असाल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, पण त्याआधी तुम्हाला फॉलो करावं लागेल. मी तुम्हाला लिंक पाठवून देईल.